Sangli जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्याचे आंदोलन स्थगित. सांगली जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी 3 जुलैपासून असहकार आंदोलन सुरू केले होते. ते मंगळवारपासून दिनांक 14 रोजी स्थगित केले, अशी माहिती ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे जिल्हाध्यक्ष प्रवीण देसाई यांनी दिली. देसाई म्हणाले, विविध मागण्यासंदर्भात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली. तातडीने पूर्ण होणाऱ्या मागण्या 2 ते 3 दिवसात व उर्वरित मागण्या 8 ते 10 दिवसात पूर्ण करू, असे लेखी पत्र त्यांनी दिले. त्यामुळे आंदोलन स्थगित केले आहे. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष RD Patil, Deepak Deshmukh आदी उपस्थित होते. वेतन प्रणालीतील त्रुटी, बदल्यासह विविध मागण्याकडे लक्ष देण्यासाठी संघटनेने आंदोलन सुरू केले होते. असहकार आंदोलनामुळे प्रशासकीय कामकाजावर परिणाम झाला होता. त्यामुळे ग्रामपंचायत अधिकाऱ्याचे आंदोलन आता स्थगित झाले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.